दोन हजार चौदा साली परेश मोकाशी दिग्दर्शित एलिझाबेथ एकादशी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या चित्रपटाने राष्ट्रीय पुरस्कार पटकावला होता. या चित्रपटात अभिनेत्री नंदिता धुरीसोबत श्रीरंग महाजन, सायली भांडकवठेकर, पुष्कर लोणकर, दुर्गेश बवडे हे बालकलाकारही प्रमुख भूमिकेत होते. श्रीरंग महाजनने ज्ञानेश तर सायलीने मुक्ता म्हणजेच झेंडूची भूमिका साकारली होती. आपली सायकल वाचवण्यासाठी बालकलाकारांनी जो काही आटापिटा केला त्यातून घडणाऱ्या घडामोडीचं दर्शन या सिनेमात अतिशय सुरेखपणे दाखवण्यात आले आहे. गरम बांगडा गरम बांगडा म्हणत बांगड्या विकणारी झेंडू या चित्रपटानंतर इंडस्ट्रीतून गायबच झालेली पाहायला मिळाली. ती कुठे आहे आणि काय करते याबद्दल आज जाणून घेऊयात. एलिझाबेथ एकादशी सिनेमात झेंडूची भूमिका बालकलाकार सायली भांडकवठेकर हिने निभावली होती. या चित्रपटानंतर ती चला हवा येऊ द्या कार्यक्रमात पाहायला मिळाली होती. मात्र नंतर ती कोणत्याच प्रोडक्शनमध्ये काम करताना दिसली नाही. सायली ही मूळची सोलापूरची आहे, पण आता ती पुढील शिक्षणासाठी पुण्यात आली आहे. पुण्यातील एका कॉलेजमध्ये ती फिजिओथेरपी शिकत आहे. सध्या दुसऱ्या वर वर्षात असल्याने लवकरच तिची परीक्षा देखील होणार आहे. त्यामुळे शिक्षण पूर्ण करून फिजिओथेरपिस्ट बनायचे आहे. सायली भांडकवठेकर अलीकडेच कलाकृती मीडियाला मुलाखत दिली. त्यात तिने एलिझाबेथ एकादशी चित्रपट रिलीज होऊन दहा वर्ष उलटली आहेत. त्यामुळे तिच्या चेहऱ्यात आता खूप बदल झाल्याचे सांगितले. ती पुढे म्हणाली की, लवकरच माझी परीक्षा असल्यामुळे सध्या त्याची तयारी सुरू आहे. त्यामुळे आता डोक्यामध्ये फक्त विचार फिजिओथेरपीमधून पदवी घेण्याबाबत आहेत. यावरून लक्षात येतं की सायलीचं पुन्हा सिनेमात काम करण्याचा सध्या तरी विचार दिसत नाही. या चित्रपटाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.